उद्या विठ्ठल केसरीचं मैदान होतंय कातर खटाव या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये सगळ्यांची लाडकी बैलं येणार आहेत आणि सगळे टॉपचे पैरे येणार आहेत आणि सगळी मोठमोठी बैलं येणार आहेत. नक्कीच त्या मैदानाला एक मोठं नाव आहे विठ्ठल केसरी. त्या मैदानामध्ये एक टॉपचे पैरे आपण अंदाजित निवडलेले आहेत. तर बघूया चला, सगळ्यात एक टॉपचा पैरा गर्णिकीचा राजा हा कोणासोबत पळू शकतो? गर्णिकीचा राजा हा चित्र्यासोबत पळू शकतो. नक्कीच ही चित्र्या आणि राजा या जोडीनं जिथं जिथं पळले तिथं तिथं गुलाल हा मिळाला जाय. नक्कीच चित्र्या आणि राजा ही जोडी पळताना दिसेल तुम्हाला. एक अंदाजित पैरा आहे उद्याच्या मैदानामध्ये. शंभर टक्के फिक्स, शंभर टक्के फिक्स पैरा. दशम हिंद केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा. गाडीवरती ड्रायव्हर एखाद्या वेळेस बबलू चाचा किंवा छोट्या ड्रायव्हर कोराळकर या दोघात असतील. नक्कीच एक टॉपचा पैरा. तिसरा एक पायरा घेतोय आपण छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन आणि चिक्या ही जोडी साधारण कथा सारखीच पळत असते. नक्कीच त्या मैदानात ती पळते जोडी शंभर टक्के पळते. नक्कीच त्या मैदानात ती गाडी गुलालामध्ये राहणार, कारण त्या गाडीला खूप स्पीड आहे. नक्कीच चार नंबरचा पायरा कोण असेल? द्वारलीकरांचा हरण्या आणि याच्यासोबत पळू शकतो शिरसवडीकरांची रायफल, कारण की यांचा पायरा हा फुटतच नाही आहे. कारण ज्यांनी ज्यांनी ठरवलंच आहे ज्या ज्या मैदानात आपण जाऊ त्या त्या मैदानात आपण एक नंबरच करू. नक्कीच हा पायरा असू शकतो एक अंदाजित पायरा. आता पायरा राहिला कॉकटेलचा. कॉकटेल कोणासोबत पळू शकते? कॉकटेलचा पायरा हा वादळसोबत, मानघरचं वादळ. नक्कीच ते एक फॉर्ममध्ये आहे मानघरचं वादळ, तोच पळू शकतो वाद वादळ आणि कॉकटेल. आणि नक्कीच एक टॉपची जोडी, एक घरचा साज विठ्ठल ड्रायव्हर यांचा घरचा साज दिवाण्या आणि तेजा. गाडी गुलालात असणार शंभर टक्के, कारण या गाडीला लय स्पीड आहे. कारण जाईल त्या मैदानात फायनलला राहतेच, गट सुट्टाच काढते ही गाडी. नक्कीच बघूया काय कमाल करेल. आणि विठ्ठल ड्रायव्हर तर तुम्हाला तर माहिती आहे, एक चलाख ड्रायव्हर या बैलगाडा क्षेत्रातील नामवंत ड्रायव्हर. नक्कीच आता राहिला पायरा कोणाचा? नक्कीच घोटकरांचा सर्जा तो तर काय येणार नाही आहे पावसामुळे, तो मुंबईला गेलेला आहे. आणि मथुरचा काय आपल्याला एवढं माहीत नाही आहे, मथुरची अपडेट नक्की आली तर देऊया. तुम्हाला जर माहीत असेल मथुर मथुरची अपडेट तर तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. खुटवळकरांचा बैजा कोणासोबत पळू शकतो? खुटवळकरांचा बैजा हा पळू शकतो चिमण्यासोबत. नक्की चिमण्या एक फॉर्ममध्ये बैल आहे, हा नावासाठी बैल पळतोय फक्त, पैशा पैऱ्यासाठी त्यांना एक टॉपचं नियोजन होतंय. कारण की त्यांच्या मालकाने सांगितलं की मला वायदी खूप येते, परंतु मला वायदी काय घ्यायची नाही, मला पैशासाठी चिमण्याला पळवायचं नाही, मला एक नंबर किंवा गुलाल यासाठी चिमण्या पळवायचे.
खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्या नंदींना. एक अंदाजित पैरे आहेत, पैरे दुसरे पण असू शकतात. जर तुम्हाला जर खरे पैरे जर माहीत असतील किंवा शंभर टक्के नाही पन्नास टक्के जर माहीत असतील तरी तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.